प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं या आपल्या उपक्रमातली आजची तिसरी कविता आहे कवयित्री दीपाली ठाकूर यांची. दीपालीताईंनी बॉटनीमध्ये MSc B.Ed केलेलं आहे आणि वसई इथल्या न्यू इंग्लिश ज्युनियर कॉलेजमध्ये गेली 19 वर्षे त्या जीवशास्त्र या विषयाचं अध्यापन करतायत. प्रहरांच्या अक्षरनोंदी हा त्यांचा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे आणि आजवर विविध अंकांमधून, वृत्तपत्रामधून त्यांनी जे काही ललित लेखन केलं त्याचं एक पुस्तकही त्यांचं प्रकाशनाच्या मार्गावरती आहे. पण त्यांची सगळ्यात महत्त्वाची ओळख म्हणजे बहावा फेम कवयित्री. नकळत येती ओठांवरती तुला पाहता शब्द वाहवा, सोनवरखिले झुंबर लेऊन दिमाखात हा उभा बहावा. ही त्यांची कविता आजही इंदिरा संतांच्याच नावाने फिरत असते. मला वाटतं ही त्यांची सगळ्यात महत्त्वाची ओळख सांगायला हवी. तर पाहूया त्यांची निरोप ही कविता. निरोप. निरोपाचा क्षण फार लांबवू नये एवढंच म्हणालास. निरोपाचा क्षण फार लांबवू नये एवढंच म्हणालास निघताना माझा हात हातात घेऊन. का असं मी विचारलं नाही, का ते तूही सांगितलं नाहीस. सांगूनही न समजणं आणि न सांगताच समजणं याच्या अधलंमधलं आपल्यात कधीच घडलं नाही. सांगूनही न समजणं आणि न सांगताच समजणं याच्या अधलंमधलं आपल्यात कधीच घडलं नाही. सा पासून सा पर्यंत जाताना मधल्या सुरांवाचून अडलं नाही, तेव्हाही आजही. निरोप. आसक्ती आणि निर्धार दोहोंमधलं ते द्वंद्व असतं. काळाचं नातं दोन्हीशी, फक्त कधी सम कधी व्यस्त असतं. लांब होत जाणाऱ्या सावल्या पाहिल्या की जाणवतं, दिवसाला निरोप घेता येत नाहीये आणि सांजेला तो देता येत नाहीये. लांब होत जाणाऱ्या सावल्या पाहिल्या की जाणवतं, दिवसाला निरोप घेता येत नाहीये आणि सांजेला तो देता येत नाहीये. खरंच लांबवू नये निरोपाचा क्षण, नाहीतर देणारा आणि घेणारा दोघांना सावरणं कठीण होतं. दोघांना सावरणं कठीण होतं. फुटू पाहणाऱ्या कवितेला मग आवरणं कठीण होतं.
ठाऊक असून हे दोघांनाही इतकं का रेंगाळतोय आपण? ठाऊक असून हे दोघांनाही इतकं का रेंगाळतोय आपण? <laughs> निरोपाचा क्षण हा नाही. मनाला समजवतोयस ना तू पण? मनाला समजवतोयस ना तू पण? तू पण? धन्यवाद.